नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कामठी आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे वीस रुपये, सरासरी दर आले सहा हजार दोनशे सत्तर रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली चार हजार एकशे ऐंशी नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली सहाशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती नागपूर आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली सव्वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली एक हजार पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी आवक आलेली एक हजार चारशे वीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली त्र्याण्णव हजार तीनशे एक्क्याण्णव नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती जळगाव आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती अमरावती आवक आलेली एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर आवक आलेली चार हजार सातशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले अकरा रुपये. बाजार समिती खेड आवक आलेली पाच हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती पाटण आवक आलेली तेरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आलेली साठ क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली सोळा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे पन्नास रुपये. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चौतीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.